तर नमस्कार मित्रांनो, तर उद्या आहे राखी पौर्णिमा. तर आता मुलीला आणायला जायला लागतंय, मुलीला आणायला जायला लागतंय. भाऊ पौर्णिमा सगळं एकच आहे, मग ते जाऊन आणायचं आहे. तर चला आता तोंडल्याला जायला लागतंय. तोंडले काय जवळ आहे, लय लांब नाही, आपलं जाऊन यायचं. हां, तर चला निघूया, आणतो जाऊन. तुम्ही पण आणा तुमच्या बहिणींना रक्षाबंधनला, किंवा त्यांना वेळ नसलं तुम्ही जावा. काय बरोबर आहे, कसं आहे? राखी पौर्णिमा सगळ्यात मोठा सण आहे. तर चला चला, तर आलोय आपण आता तोंडल्यात पोरीच्या घरी. तर पोरगी जेवतीया आणि पिवड्या अजून नटला नाही सांगून सुद्धा, बरं का? कोणच नटून बसलं नाही, काय नाही लका. का रे, सांगितलं होतं ना मी यायचोय म्हणे यायला, होय रे? तो कसा लपलाय, लाजायला लागलाय कसा. हे पोरी जेवण चालू आहे आणि हिचं बी काहीतरी खायचं चालू आहे. पोरगी नटली नाही काय नाही, बारकी बरं का पिवड्या. का रे, आंघोळच केली नाही का तो अजून?
आता पिवड्याला खायला देत नाही मी आता.
आता काय खरं नाही लागा.
आता देत नाही तिला खायला.
इकडं आत एक जण बसलंय, बाहेर एक जण बसलंय. काय सगळे कुठं रानात गेले ते वाटतं. होय पिवड्या, कुठे गेले आजी?
आता कुठे गेले आता?
आका बर चला तर आवरा मग. हो ठीक का, टाटा.
टाटा
चला येते का तो आला दोन दोन दोन. आता ही कवा आता ये ना, आता रुसती बघा एक त्यातली. चला एक जण जांभळ्या द्यायला झोपेतनं उठलंय.
ए, आईला टाटा करते.
हा टाटा टाटा करायला लागली आजीला, आता जायचंय म्हणल्यावर.
बाय बाय कर गं तू. पिवा कर रे तू. तू कर, करा करा बाय बाय करा. नाही जरा
झोपेतनं उठलं. गौरी टाटा टाटा. हा बर. आणलंय बघ.
तिथंच उभं राहायचंय आता.
चला पोरीला आणलं बघा आता. पोरगी हो काय बारकी पण आणली, मोठी दोन्ही आणल्या बघा आता. काय खरं नाही आता.
चला आता चला.
कुठं आलाय, कुठं आलाय, कुठं आलायस तू?
आलाय तर पिवड्या?
मावशी पशी पोरगी आणतात.
होय, अलग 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 अलग. बर बर बर.
तोंड वाकडं.
हां बर, तर चला आता, चला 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 या. कोण कोण आलंय, कुठं आलंय रे? घर नवीन नवीन वाटतंय जरा. चला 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 चला.
हा.
कपडे आण किती आतमध्ये.
अ पिवड्या, कुठं आलाय रे? कुठं आलायस तू? मामा कुठं आहे? मामा, मामा.
गेला, कुठे गेला?
मामा कुठं आहे?
कुठे गेला मामा?
अयो, टीव्ही बघायला लागला. ऊ, कुठं आलंय? कोण कोण आले? मामा कुठं गावा कामाला गेला वाटताज.
जरा पाणी प्या.
आता काय रक्षाबंधनला आणलंय बघा ह्यांना. आता हे पाणी कसा पितोय बघा. हा, तरी पण इकडे तिकडे बघतोय पाणी पिताना बरं नवीन माणसाकडं, हा कोण आहे म्हणून. घोडा लय आगाव झालाय आता ती.
घोडा साधा आगाव झाला नाही ती, लय आगाव झाला या.
चला.
थोडाफार बाबावानी जरा झाला या आगाव.
नाही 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 नाही.
मग कुठं?
आणलंय पोरीला आता. आता उद्याचे रक्षाबंधन बघूया कसे होते, काय होते. थोडेसे आपले छोटेसे सगळ्यांचे मिळून. हा, तर चला.